सर, तुमच्या गावातल्या महिलेचा म्हणजे बिबट्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय असं माहिती समजते, नक्की काय प्रकार होता?
नमस्कार नमस्कार. नाही, सकाळी आता रात्री ती महिला 10 वाजता बाहेर गेली आणि परत आलीच नाही. परंतु ही महिला बाहेरून त्यांनी घरच्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु ती काही सापडली नाही. आता ही सापडली नाही म्हणल्यावरती सकाळी जेव्हा दूधवाले तिथून चालले होते, दूधवाल्यांना ती महिला म्हणजे रस्त्याच्या बाजूला टणटणीमध्ये पडलेली दिसली. पण आता पडलेली दिसल्यानंतर लोकांना प्रथमदर्शनी असं वाटलं का बिबट्यांनी हल्ला केलाय, कारण जखमा दिसत होत्या. परंतु नंतर फॉरेस्टची टीम आल्यानंतर सगळं पाहिलं. आता सडन डेथ आहे काय, ती कशाने झाली ही इन्व्हेस्टिगेशन झाल्याशिवाय तर आपल्याला काही कळणार नाही. परंतु अंगावरच्या जखमा, हाताला आणि पायाला जो ओपन होता, कारण त्या महिलेने खूप साड्या बिड्या घातल्या होत्या, त्याच्यामुळं ते आपल्याला काही सांगता येत नाही.
म्हणजे एकावर एक भरपूर साड्या होत्या का?
हां, 2-3 साड्या होत्या, त्यावर स्वेटर होतं.
आणि त्यावर स्वेटर.
त्याच्यामुळं ते एक नक्की कशाने झालं हे आता इन्व्हेस्टिगेशनमधून कळेल आपल्याला.
त्या बिबट्याच्या हल्ल्यात झाल्या असं काही लोकांचं म्हणणं आहे, काही लोक म्हणतात का ते वेगळा प्रकार आहे.
फक्त बिबट्याच म्हणता येणार नाही का सडन डेथ आहे, फक्त बिबट्या म्हणता येत नाही. बिबट्या असेल, तरस असेल, कुत्र्या असेल, लांडगा असेल, काही असू शकतं. आता हे सगळ्या प्राण्यांचं आणि एकच बिबट्याने म्हणण्याचं हे म्हणतायत का मागचे 2-3 दिवस तिथं 9-10 शेळ्या बिबट्यांनी खाल्यात. एकाच दिवशी 6 शेळ्या खाल्यात, एका दिवशी 2 खाल्यात, दुसऱ्या दिवशी परत 2 मारल्यात. आता नक्की हा डेथ कॉज काढल्यानंतर आपल्याला कळेल. फॉरेस्ट विभागाची, इथलं मेडिकल ऑफिसरची, सगळ्यांचं पॉझिटिव्ह आहे. फक्त आता जे काही येईल ते रिपोर्ट नंतर आपल्याला योग्य ते बोलणं उचित राहील.